sanskrit भाषेच्या जाणकार विदुषी डॉक्टर सौ हंसश्री मराठे यांच्या तरुण भारतमध्ये प्रसिद्ध झालेल्या सुभाषित वैभव या सुप्रसिद्ध मालिकेचा दुसरा भाग आज Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून प्रसारित करत आहे.
नमो परमात्मने, नमो गुरुभ्यः, नमः संस्कृताय, नमः सभायै. मुलांनो, परमात्मा, परमपूजनीय श्री गुरु, sanskrit विद्या आणि सभाजन यांना वंदन करून आपण सुभाषित विश्वाची यात्रा करायला निघालो आहोत. यात्रा मोठी म्हणजे तयारी पण मोठी. त्यासाठी सर्वात आवश्यक गोष्ट म्हणजे आपले स्वास्थ्य. sanskrit कवी सांगतात, शरीरमेवायतनं सुखस्य दुःखस्य चाप्यायतनं शरीरम, यद्यत् शरीरेण करोति कर्म तेनैव देही समुपाश्नुते तत्. अर्थात शरीर हे सुखदुःखाचे निवासस्थान आहे, आधार आहे. त्या शरीराने जी जी कर्मे केल्या जातात त्यानुसार तो सुखदुःखाचा अनुभव घेतो. तर अशा आधारभूत शरीराचे स्वास्थ्य हा खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे. यावर सुभाषितकार काय म्हणतात ते जाणण्यासाठी भेटूया पुढच्या गुरुवारी. जयतु संस्कृतम, जयतु भारतम.